नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी. आज आपण करणार आहे मोदक. पहिल्यांदा आपण खोबरं खवलून घेऊया. चला तर मग आपलं खोबरं खवलून झाले. आता आपण ह्याचं सारण करून घेऊया. चला तर सारण करून घेऊया. आपण हे खोबरं घेतले इथं खवलून, तूप घेतले, विलायची पावडर, साखर आणि थोडीशी शाय घेतली. आणि मोदकासाठी मी घट्ट कणिक मळून घेतले, घट्ट एकदम. ह्यामध्ये घालूया आता खोबरं. खूप उशिरा आपल्याला हलवायचं नाही, फक्त थोडंसं गरम करायचं आहे. ह्यामध्ये घालूया आता साखर. जेवढं गोड पाहिजे तुम्ही तेवढं साखर घेऊ शकता. तूप घालूया. संकष्टीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विलायची पावडर आणि ही दुधाची शेय घातली तर चालते, नाही घातली तर चालते. दुधाच्या शेयनं खूप छान लागतं. हे चांगलं हलवून घेऊया आणि ह्या ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये काढून मी ताटात ठेवले गार होण्यासाठी. मोदक शिजवण्यासाठी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. सारण गार झाले, पीठ घेतले आणि मोदक पात्राला आता आपण तेल लावून घेऊया. तेल किंवा तूपसुद्धा लावू शकता आपण. हे सगळीकडे पसरून घेऊया. पहिला गोळे करून घेऊया आपण. आपण पेढ्याच्या आकारे आकारचे गोळे करून घेतलेत. आता हे लाटून आपण भरून घेऊया. छोटीशी मी पारी लाटून घेतली. आता ह्यामध्ये आपण सारण घालून घेऊया आणि ह्याचा मोदक करून घेऊया. असा मी मोदक केलाय. आपण सगळ्या गोळ्याचे आपण इथं मोदक करून घेऊया.
चला तर मग सगळे मोदक आपले तयार झालेत आणि आपण हे पाणी पण गरम झाले. आता ह्या कढईमध्ये आपण हे सर्व आपलं मोदक पात्र ठेवूया आणि दहा मिनिटासाठी हे दहा ते पंधरा मिनिटासाठी हे चांगलं शिजवून घेऊया. झाकून ठेवले व्यवस्थित आणि पंधरा मिनिटासाठी हे शिजवून घेऊया. चला तर चला तर मग प्लेट उघडून बघूया आपण आपलं मोदक शिजलेत का. मी शेगडी पण बंद केले, पंधरा मिनिटं झाले. बघा हो का, हे शिजलेत. वरचं बघा आपलं मोदक शिजले, कणिक चांगली शिजले बघा आपली. मोदक पण व्यवस्थित तयार झाले. आता प्लेटमध्ये एका काढून घेऊया आपण. आपण प्लेटमध्ये मोदक काढून घेतले. आमच्या मोदका गणपतीला तर नैवेद्य झालाय. तुम्ही पण आता मोदक करा आणि असंच माझं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.